हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. येस, तुम्ही थंबनेलला बघितल्यानुसार या व्हिडिओमध्ये तुम्हाला Sunil celebrity wax museum पाहायला मिळणार आहे. त्याआधी आम्ही कुठे गेलो ते बघा.
हा तो डोंगर घे.
फायनली आता आम्ही दुसऱ्या दिवशी चेकआउट केलेलं आहे. आता आम्ही चाललो आमच्या घरी. त्याच्या आधी आम्ही जाणार आहे बुवांची मिसळ खायला. आता आम्ही एक गाडी बोलवली, त्याच्यामुळे जरा टाइमपास करतोय. Lonavala तली अतिशय फेमस अशी मिसळ बुवांची मिसळ खाण्यासाठी आम्ही पोहोचलो. हीच बुवांची मिसळ कशी आहे ते तुम्ही पुढे बघाच आणि तुम्ही जेव्हा जेव्हा याल Lonavala ला तेव्हा ही मिसळ ट्राय करायला अजिबात विसरू नका. का ते तुम्हाला पुढे कळेलच.
नाही पाडणार. एवढं मी आणलं म्हणजे काय?
ताक, कोक, वडा, नॉर्मल रस्सा आहे, हा झणझणीत आहे. ह्या तीन बटर मिसळ आहे आणि हा आम्ही वडा उसळ घेतलेला आहे.
ऐक ना, त्यांना बोल ना ही चटणी द्या म्हणून.
बुवांची झणझणीत मिसळ खाल्ल्यानंतर आम्ही आलो सुनील वॅक्स म्युझियममध्ये. या वॅक्स म्युझियममध्ये नक्की काय काय आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. मात्र याची जी एंट्री फी आहे ती आहे पर पर्सन दोनशे रुपये आणि वेगवेगळे horror house, V R movies, planetarium वगैरे असं काय काय आहे. पण हे वॅक्स म्युझियम बघण्याची जी एंट्री फी आहे ती आहे टू हंड्रेड. आम्ही सगळे गेलो होतो. तर बघा पुढे त्या म्युझियममध्ये नक्की काय काय आहे. आम्ही आता Lonavala मधल्या वॅक्स म्युझियमला आलेलो आहोत. इथे सेलिब्रिटी, बॉलिवूड ॲक्टर्स, म्हणजे आणखी काय असेल क्रिकेटर्स वगैरे असं बऱ्याच जणांचे वॅक्सचे स्टॅच्यू लावलेले आहेत, तेच आम्ही बघायला आलेलो आहोत. मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच, तुम्ही बघा. Lonavala स्टेशनपासून अगदी वॉकिंग पाच मिनटवरती Sunil's Wax Museum नावाचं हे म्युझियम आहे आणि पर पर्सन याची एंट्री फी आहे टू हंड्रेड. सो आता आम्ही इथे आलेलो आहोत आणि हे म्युझियम आता तुम्ही माझ्या मागे बघू शकत असाल की कसा कशा प्रकारे आहे. खूप मोठं आहे. बरेच वेगवेगळी लोकांचे इथे स्टॅच्यू लावलेले आहेत, वॅक्स स्टॅच्यू. सो मी तुम्हाला दाखवते. जर इथे तुम्ही माझ्या मागे बघितलं तर हे सगळे मराठी ॲक्टर्स आहेत. नागराज मंजुळे, आकाश ठोसर, रिंकी राजगुरू. सो अजून बॉलिवूड, हॉलिवूड वगैरे सगळं आहे, मी तुम्हाला दाखवते. काढू. रविशंकरजी, बाबासाहेब पुरंदरे, स्वामी विवेकानंदजी, Dalai Rama sorry Dalai Lama, Sadguru Shri Vamanrao Pai, Saibaba, Mother Teresa, Baba Ramdev, आता मी दुसऱ्या सेक्शनमध्ये आलो आहे. प्रेसिता पण आहे. आता मी जिथे राजकारण्यांचे स्टॅच्यू केलेले आहेत तिथे आलो. मला दाखवते, शरद पवारांचं वगैरे पण आहे बघा. शरद पवार, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे, नरेंद्र मोदी, रामदास आठवले, बाबासाहेब आंबेडकर असे बऱ्याच जणांचे इथे स्टॅच्यू केलेले आहेत. मला दाखवते.
बॅग ठेवायला पाहिजे कुठेतरी.
हे मला व्हीलचेअरवरती बसायचं आहे.
हे बॅग ठेवून मी ते बोलले इथे ठेवा कोपऱ्यात, चालेल. ते सीडी यांचं हे कुठे घेऊन फिरता बॅग?
छत्रपती महाराज,
घेऊन ये ना तिकडे. मग रिलॅक्स होऊन जाईल.
जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी,
मग ठेव ना बॅग.
अण्णा हजारे,
साहेब आहेत साहेब.
हम्म
साहेब साहेब.
राष्ट्रवादी पुन्हा शरदचंद्रजी पवार,
मस्त.
यशवंतराव चव्हाण.
यशवंतराव चव्हाण आमची शाळा त्यांच्या नावावरून आहे. वा वा.
अरे भगवे आमचे रक्त. बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंचा हा वॅक्सचा स्टॅच्यू बघून सारखं एकच वाटत होतं की कदाचित आज बाळासाहेब ठाकरे असते तर महाराष्ट्रातली परिस्थिती काहीतरी नक्कीच वेगळी असती.
एक्झिट कुठे आहे?
असलं तर.
ठीक आहे, बॅग
गोपीनाथ मुंडे. एकदम असं कोणीतरी खरंच जिवंत उभं आहे असं. भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही बघू शकता, त्यांनी हातात कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया सुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे भारताचं संविधान. हे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, रामदास आठवले, इंदिरा गांधीजी आणि त्यांच्या शेजारी राजीव गांधींचा सुद्धा राजीव गांधी यांचा सुद्धा वॅक्स स्टॅच्यू बनवलेला आहे. करुणाकर गुणाथ, वल्लभभाई पटेल,
वा मोदीजी वा.
अटल बिहारी वाजपेयीजी,
मागच्या काही रिअल वाटतंय ना.
नितीन गडकरी,
आणि इथे आपल्या बरोबर आहे.
नेताजी सुभाषचंद्र बोस. खूप छान आहे म्युझियम, अगदी एकदम रिअल वाटतंय. हे पुढे काही असे नॉर्मल स्टॅच्यूज आहेत. बॉलिवूड, हे रजनीकांत. आता इथे सगळं बॉलिवूड थीम स्टार्ट होते. सोनू सूद, राणा दुर्गावती, अभिनंदन वर्धमान, रोनाल्डो, मेस्सी. आता आपण स्पोर्ट्स सेक्शनमध्ये जातो आहे, जे तुम्ही सुरुवातीला एकदम ठळक दिसत असे क्रिकेटचा देव आपण ज्यांना म्हणतो, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, एम एस धोनी, कपिल देव, हरभजन सिंग, प्रकाश राज.
थांब, तुला डोरेमॉन बघायचं का? डोरेमॉन बघायचं का तुला?
आता आपण नेक्स्ट सेक्शनमध्ये जाऊया. इथे सगळी बॉलिवूड, हॉलिवूड
थांबा,
अशी थीम आहे. प्रभुदेवा,
कुठे आहे रे?
M G Ramachandran, जयललिताजी, रघुबाती व्यंकटेश, हे ए आर रहमान ज्यांची आपण गाणी ऐकत असतो, दादासाहेब फाळके, हरिहरन, या गानकोकिळा आपल्या लता मंगेशकरजी. इथे सुद्धा एक बॉलिवूड थीम आहे, मायकल जॅक्सन. बापरे, हा चिठ्ठी रोबोट, जॅकलिन फर्नांडिस, सलमान खान, करीना कपूर, आपले बच्चन साहेब, अमिताभ बच्चन, मायकल जॅक्सन. आपण आता मला इथे काही मराठी ॲक्टर्स दिसत आहेत, सो आपण तिथे जाऊया. हे mister Bean, Sairat fame Akash Thosar, Rinku Rajguru आणि नागराज मंजुळे, Amruta Khanvilkar, Ankush Chaudhari, Charlie Chaplin, mister Bean वगैरे आहेत. तर नेक्स्ट बघूया आपण काय आहे. Abraham Lincoln, Nelson Mandela, Shaktimaan, cartoonist Shankar. हे जे आहे सुनील कांदल्लो यांनी हे सगळं बनवलेलं आहे. सो हेच आर्टिस्ट आहेत आपण जे काही आता बघत आहोत ते. हे सगळे आपले कार्टून्स, छोटा भीम, डोरेमॉन, शिनचान, Chutki, Adolf Hitler, Bruce Leo, Jet Li, Saddam Hussein, Mustafa Barzani. खूपच सुंदर म्युझियम आहे. Lonavala ला आलात तर सुनील मॅक्स म्यु वॅक्स म्युझियमला नक्की भेट द्या. खूप खूप सुंदर आहे. अक्षरशः जर असं वाटतं की हे जे सगळे स्टॅच्यू आहेत ते खरोखरच आपल्यासमोर उभे आहेत आणि अगदी जिवंत आहेत.
हा मग छान नंतर करतो.
दरम्यान तुम्हाला हा सुनील वॅक्स म्युझियमचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तोपर्यंत बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.